नमस्कार शेतकरी बंधूंनो, प्रयोगशिल शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आज आपण माहिती घेणार आहोत पीडीकेव्ही अश्लेशा या नवीन तुर वाणाबद्दल. तर शेतकरी बंधूंनो, या वाणाचे कालावधी किती आहे, उत्पादन आणि वैशिष्ट्ये त्याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. वाण नवीन आहे आणि खूप महत्त्वाचे वाण आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेतकरी बंधूंनो, पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला द्वारे पीडीकेव्ही अश्लेशा हे वाण प्रसारित करण्यात आलेले आहे. या वाणाची जर मी पेरणी यावर्षी केलेली आहे, 1 एकर पेरणी केलेली आहे. तर हे वाण मर रोग असेल, वांज रोग आणि फायटोप्थोरा जे खोडावर डाग पडतात त्या रोगासाठी सहनशील असे हे वाण आहे. आणि शेंगाची साईज जर बघितली तर साधारण मीडियममध्ये या शेंगाची साईज आहे आणि शेंगाची भरण चांगल्या प्रकारची या पीडीकेव्ही अश्लेशा या वाणाची तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच समोर. अशा प्रकारे या वाणाची भरण झालेली आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता 3 ते 4 दाण्याच्या भरपूर शेंगा आपल्याला या वाणामध्ये पाहायला मिळतात आणि कुठल्याही रोगाचा प्रादुर्भाव नसल्यामुळे शेंगाची भरण चांगल्या प्रकारे झालेली आहे. खोडावर आपण बघू शकता कुठलेही डाग नाही, फायटोप्थोरा रोगाचा कुठलाही प्रादुर्भाव या वाणावर आपल्याला दिसलेला नाही आहे. अशा प्रकारचे हे वाण आहे. या वाणाचा कालावधी 174 ते 178 दिवस विद्यापीठानुसार सांगितलेले आहे. आणि उत्पन्न जर बघायचे झाले तर हेक्टरी 20 क्विंटल प्रति हेक्टर असे या वाणाचे उत्पादन विद्यापीठाद्वारे सांगितले जाते. तर यावर्षी आपल्याला किती उत्पादन होते हे तुम्हाला समोरील व्हिडिओमध्ये समजेलच. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हे वाण महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड अशा राज्यासाठी प्रसारित झालेले आहे. या वाणाची पेरणी आपण 8.5 फुटावर बेड पाडलेले आहे. नंतर टोकन यंत्राने एकरी 5 किलो बियाणे आपण टोकन करून घेतलेले आहे. अळीच्या नियंत्रणासाठी आपण सुरुवातीला इमॅमेक्टिन बेन्झॉइटचा स्प्रे घेतला, नंतर कोराजनचा स्प्रे घेतलेला आहे. तर शेतकरी बंधूंनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशा शेतीविषयक आणि नवनवीन वाणाच्या माहितीसाठी प्रयोगशील शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.